मित्र पक्षाचे सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक सुद्धा करतो आभार सुद्धा मानतो यानंतर आदरणीय खासदार सौभागृती सुप्रिया सुळे यांनी आपल्याशी संवाद साधा अशी त्यांना विनंती करतो धन्यवाद नमस्कार आज आपल्या सगळ्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या आमच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते पंचवीस वर्ष कशी केली आणि एक आज एक आनंदाने सगळेच कार्यकर्ते काल आमची वर्किंग कमिटीची मिटिंग होती त्याच्यात सविस्तर पुढची पंचवीस आणि पन्नास वर्ष त्या राज्याची आणि देशाची सेवा करण्यासाठी काय धोरण असावं याची सविस्तर चर्चा झाली त्याच्यात वंदनातईंवर काही नवीन संघटनात्मक जबाबदाऱ्या दिल्या झाल्या त्याबद्दल पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला त्या सगळ्याची माहिती दिली जाईल आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की एकीकडे जसं इलेक्शनची कामं होत राहतील तर त्याच पद्धतीने संघटनेची ताकद ही राज्यात आणि देशात कशी वाढवावी याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रयत्नशील आहे पक्षामध्ये प्रशांत दादा म्हणले तस वर्षापूर्वी अनेक काही घटना झाल्या पण त्याच्यावर मात करून ज्या पद्धतीने कार्यकर्ता आणि मित्र पक्ष आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मायबाप जनतेनी जी आम्हाला साथ दिली त्याबद्दल मी मनापासून त्यांची आभार मानते त्यांच्यासमोर मतमस्तक होते कारण असं वाटलं होतं की आता पुढे काय पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले नेते कदाचित का काही अडचणीमुळे त्या काळामध्ये ते अडचणीत आले असतील किंवा खचले असतील पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कधीही खचला नाही आणि डगमगला नाही आणि तो लढत राहिला खरच आमच्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आदरणीय नेतृत्वाखाली हा पक्ष महाराष्ट्रात आणि राज्यात देशात अनेक राज्यांमध्ये आज कार्यरत आहे पुढच्या काही कालावधीमध्ये तुम्हाला अनेक संघटने म्हणजे नवीन आम्ही जे कार्यक्रम घेणार त्याचीही माहिती आज संध्याकाळच्या मीटिंग मध्ये नगरला आपल्याला कळेलच पण तमाम महाराष्ट्रातले ही प्रेस देशातले अनेक प्रेस मला माहितीये की गेल्या महिना म्हणजे गेल्या किती एक शंभर दिवस असतील मी घरातून बाहेर पडले की तुम्ही असता मी घरात शेतताय तुम्ही असता mm -hmm. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या घरी जातात का नाही तुम्ही पण पावले आलाय असं घरात आलेलं आहे कारण खरंच सगळ्याच प्रेसच्या कधी वाद झाले असतील कधी कटुता झाली असेल कधी एकामेकाला आम्ही म्हणले असेल तुम्ही त्यांच्या तुम्ही आम्हाला काय काय म्हणला असाल पण एक संविधानाच्या चौकटीत राहून आपण सगळ्यांनी जी एकमेकीला एकामेकाला साथ दिली आणि या देशामध्ये संविधानानेच हा देश हे मायबाप जनतेने जो निर्णय घेतलाय त्याच्यामुळे सगळ्यात मोठी ताकद त्या एका मतामध्ये भारता या भारताच्या जनतेने कर सिद्ध करून दाखवलं मी धनशक्ती शक्ती म्हणा शक्ती म्हणा त्याला या देशाने नाकारलंय ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे मला अतिशय दुःख होतं बोलताना पण पन्नास खोके हो एकदम ओके हो सरकारला लागू पडत असेल पण मायबाप जनतेला लागू होत नाही त्यांनी सांगितलेले की पन्नास खोके हो इज नॉट ओके हो त्यामुळे ते थोडेसे लोक हो काही कदाचित या खोक्यामध्ये अडकले गेले असतील पण या देशातली जनता ही स्वाभिमानी जनता आहे की पुन्हा एकदा या सगळ्या इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये दाखवून दिलंय आज रवींद्र दंगेकर जी आहेत मी त्यांचेही स्वागत करते आभार मानते त्यांनीही सगळ्याच मतदार म्हणजे शिरूर राय बारामती खूप त्यांची मदत आम्हाला सगळ्यांना झाली अगदी थोडक्यात त्यांचं इलेक्शन राहून गेलं पण हरकत नाही ते फार आहे त्याच्यामुळे ऑक्टोबर मध्ये नक्कीच आमदार होतील याच्या माझ्या मनात काही मात्र शब्द नाही पण ते त्यांचं कर्तृत्व आहेच पण मला एका गोष्टीचा आनंद त्यांनी आत्ताच केलेला एका कामाचा आहे की दोन युवक एक युवक आणि युवती ती लढाई लढली नसती तर कदाचित त्या दोन कष्ट करणाऱ्या मुला आणि मुलीला न्याय मिळाला नसता हे जे आशीर्वाद देत हे जे काम दाखवून दिलं ह्या देशामध्ये जो कष्ट करणारे त्याला न्याय द्यायचं काम कोणी वाचा नाही फोडला त्यामुळे खरंच या पद्धतीने केसमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने घडला आणि प्रशासनाचा जो खरा चेहरा आहे आणि पुण्यामध्ये ड्रग्ज असेल जे आता पुण्यामध्ये जे आज सकाळी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं की मला हाडक चालला का कुठे बोलण्यात आलं म्हणजे प्रशासन नक्की महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये काय चाललंय मला विचाराल तर पुण्यामध्ये प्रशासनच नाही कारण ड्रग्ज आपल्या ससूनची रच त्याने बदनामी ची सर। सर। तो तो ची तो तो ही केस असेल आता सगळ्या काल एक दिवस काय पाऊस पुण्यात पडलाय तर सगळीकडे म्हणजे माझ्या लोकसभा मतदारसंघात सिंहगड रोडला दोन वेळा वंदना तरी पाणी तुरले गेल्या आठ दिवसाची गोष्ट झाली त्यामुळे पुण्यामध्ये ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे मला दुःख एका गोष्टीचं होतं कि शिक्षणाचं सुसंस्कृत असणारं माहेरघर म्हणून देशातून लोक मुलं तुमच्या माझ्या पुण्यात शिकायला पाठवतात आणि तिथे असलेल्या ज्या घटना होत्या त्याच्यात तुमच्या माझ्या पुण्याचं नाव खराब होतंय आणि याच्यासाठी जबाबदार कोण आहे अर्थात एक प्रशासन आणि सरकार आहे त्यामुळे पुण्यासाठी मी दादा अंकुश आणणार रवींद्रजी वंदनात आहे आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की तुम्ही एक फॉलो करा की पुण्यासाठी आपण राजकीय सगळ्या बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी काही लोकल जे एक्सपर्ट आहेत त्यांची मदत बोलले साहेब उद्धवजींशी बोलले की आपण ज्याचा उल्लेख करून त्यांच्या भाषणात केला की आपण पूर्ण ताकदीने विधानसभेच्या कामासाठी लागलोय आणि ती सत्ता फक्त सत्ता म्हणून नकोय आपल्याला पण महाराष्ट्रावर आज जो अन्याय होतो म्हणजे आज हिंजवडी मधल्या जवळपास पस्तीस ते चाळीस कंपन्या बाहेर जात आहेत त्याची मीटिंग आपलं जे मराठा चेंबर ऑफ कॉमर्स आहे त्याच्यात अनेक वर्ष वंदनाईनी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलंय त्यांनीच आदरणीय पवार साहेबांना पण विनंती केली की मराठा चेंबर ऑफ कॉमर्सला बोलून पवारसाहेबांनी पुढाकार घेऊन पुण्यामधल्या ज्या इन्व्हेस्टमेंट बाहेर जातात त्याची पुढच्या आठ दिवसात तातडीने मीटिंग लावून जेवढ्या जेवढ्याला थांबवू शकू तो थांबवण्याचाही प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे ह्या नोकऱ्या आपल्या मुलांच्या राजीव गांधी इन्फोटेक पार्कची स्थापना आदरणीय पवारसाहेबांनी पंचवीस तीस वर्षापूर्वी केली असेल आणि आज सहा लाख लोक तिथे काम करतात आणि तिथल्या नोकऱ्या जर बाहेर जात असतील तर मला वाटतं प्रशासनाकडून माझ्या तर काहीच अपेक्षा नाही त्यामुळे आपल्यालाच आता नागरिक म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून कामाला लागायला लागतं पण ला ला। तुम्ही ज्या ताकदीने सगळ्या या संघर्षाच्या काळात लढला आणि दणेकरजी जे गेल्या महिन्या रिझल्ट लागल्यानंतरही किंवा मतदान झाल्यानंतरही ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं खरच कौतुकास्पद आहे इथे उपस्थित राहिला तुमच्याही शुभेच्छा पाच वर्ष तुम्ही नाही इथे भरून काढाल पुण्यामध्ये एवढी आपल्याला मनापासून शुभेच्छा देते मंत्रीपद मिळाले पुण्याला त्याचा आम्हाला आनंद आहे पण त्याचा उपयोग कॉन्ट्रॅक्टरला न होता पुणेकरांना व्हावा नाव मी हेडलाईन नाही <laughs> वास्तव आहे दुर्दैवा खरं असं बोलत नाही नॉर्मली पण माझं जरा दंगेकरांजींचे मी सगळी भाषणं ऐकते आणि वाचते वर्तमानपत्रात त्याच्यामुळे त्यांनी जे पुण्याच्या गोष्टी झाल्या तर जे काही सत्ता व्हावी ती सर्वसामान्य बाप जनतेच्या साठी व्हावी एवढीच मापक आमची अपेक्षा आहे कारण आपले केंद्र सरकारचे तीन कट चार महाराष्ट्रातले टोटल सात मंत्री सहा त्या सगळ्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा आहेत आणि त्यांनी महाराष्ट्रासाठी काहीतरी करावं पार्लमेंटमध्ये एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा तरी राष्ट्रवादीचा दुसरा फॅक्शन सुद्धा आज पंचवीसावा वर्धापन दिन त्यांचा साजरा करतोय कधी काळी हे लोकसभेत तुमच्या सोबत होते हा पक्ष कोणाचा आहे अशी खरी लढाई कधीपर्यंत निकाली निघेल आता आम्ही तर कोर्टात गेलेलो आहे आणि त्यांच्याकडे जो पक्ष आणि चिन्ह आहे त्याच्या खाली एक नोटीस आहे ती आता ते वापरतात का नाही मला माहिती नाही पण माननीय उच्च न्यायालयाने त्यांना सांगितलंय की हे टेम्परेरी आहे त्यांच्या त्याच्यामुळे तो त्यांचा अजून झालेला नाही आणि लढाई आज

की काही गोष्टी स्ट्रॅटेजिक <laughs> असतात आणि तुम्हाला माहितीये माझं पोट खूप मोठं आहे त्याच्यामुळे काही सगळ्याच गोष्टी काही पोटातल्या ओठात काही काही <laughs> <laughs> काल मंत्रिमंडळाचा विधी झाला पाहिलं की चिराग पासवान पक्षासारखा पक्ष असेल किंवा आणखी काही पक्ष आहेत की ज्यांचे एक एक खासदार निवडून आले किंवा दोन खासदार निवडून आणि तरी त्यांना मंत्रीपद मिळालं मात्र तुमच्यापासून वेगळी झालेली जी लोक आहेत त्यांचाही एक खासदार आहे सुनील तडकरंच के एक तर दुसरे के में मैं क्यों कि पहिला म्हणतात पण एक नोट म्हणजे मला खर तर फारशी टीका करायला कोणाला आवडत नाही पण एक ना तुम्हाला एक माहिती म्हणून आपल्याला सांगू इच्छिते की आम्ही अनेक वर्ष काँग्रेस बरोबर एक आलाय म्हणून काम केलेलं मित्र पक्ष म्हणून आणि मला आठवत आहे काँग्रेस पक्षाचाही मोठेपणा अर्थातच की त्या काळामध्ये जो विश्वास आणि प्रेम डॉक्टर मनमोहन सिंगजीनी आदरणीय पवारसाहेबांवर टाकलं पवारसाहेबांना अडीच कॅबिनेट दिले होते तेव्हा आपले आठ तर नऊच खासदार निवडून आले होते पण पवारसाहेबांना अडीच मंत्रालय दिलं होतं त्यानंतर प्रफुलबाईंना इंडिपेंडंट चार्ज दिला होता त्यानंतर पहिल्या टर्मला आघाता संगमा होत्या दुसऱ्या टाइम म्हणजे आपला नंबर ह्याचा फारसा काँग्रेसनी कधीच विचार केला नाही त्यांनी एक मित्र पक्ष म्हणून नेहमीच आमचा मान सन्मान केला आणि आम्हीही त्यांचा केला म्हणजे खूप प्रेमाचं नातं काँग्रेसचं नामचं राहिलं आणि त्यानंतर जेव्हा शिवसेनाही आली तेव्हाही उद्धवजींचाही मनाचा मोठेपणा की महाविकास आघाडीमध्ये सगळ्यांनीच एकामेकाचा मान सन्मान किंवा त्या काळातली उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांमधली केमिस्ट्री कधीच असं झालं नाही की आम्हाला काही म्हणावं लागलं की उद्धवजी हा एक प्रॉब्लेम आहे असा दिवस कधीच उद्धवजींनी येऊन दिला नाही त्याच्यामुळे आमच्याकडे हा नंबरचा गेम नव्हता नेहमी म्हणजे तुम्ही मोठे व्हा आम्ही मोठे एकत्र मिळून मोठे होऊन देशाची सेवा करू त्यामुळे इतके काय आम्ही फॉर्म्युलात काय अडकलं नव्हतं आम्ही मान सन्मान टॅलेंट वर जास्त काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेने नेहमीच ने ने विश्वास टाकला होता आणि शेवटी नाती विश्वासानेच होतात सगळ्या का हा काय केमिस्ट्रीचा फॉर्म्युला नाही ए <laughs> टू प्लस ओ इज इक्वल टू वॉटर असा नाही होता ना हे प्रशासन आहे पक्ष आहे नाती आहे विश्वास आहे याच्यातूनच होता आणि दुसरी गोष्ट मला आश्चर्य वाटते की तुम्हाला या फॉर्म्युलाचं आश्चर्य वाटते मी दहा वर्ष फार त्यांना जवळून त्यांच्या मित्रपक्षांना तर त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही ते वन साईज सॉल्व कधीच नसतं आणि ते मित्रपक्षांना कसे वागवतात हे मी जेवढं पाहिजे तेवढं वंदना जवळून पार्लमेंटमध्ये कानात बऱ्याच गोष्टी त्याच्यामुळे ते मित्रपक्षांना कसे वागवतात हे आम्ही फार जवळून पाहिले तर मला काय आश्चर्य वाटत त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुसरा टेम्पररी तो आणि शिंदे गट हा त्यांनी त्यांच्या अलायन्स बरोबर काय करायचा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आम्ही कशाला त्याच्यात डवळा डोळा करू

तुम्हाला एज खरं सांगू पुण्यामध्ये वाढलेला क्राईम महागाई बेरोजगारी हिंजवडीतून झालेल्या कंपनीज दुष्काळाची परिस्थिती आजही अनेक ठिकाणी जर पाऊस आहे जिथे पाऊस आहे तिथे तुमताय एवढी आणि लोकांची गैरसोय वेळेत लोकांच्या घरा एवढी आमच्या समोर कामं आहेत आता त्यांनी काय करावं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आम्हाला वेळच नाही मग आमच्या कामामधून आठ खासदार निवडून आले एवढी जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर वाढलेली आहे अजून आमची काही चर्चाच नाही महाविकास आघाडीचा पहिले सीट शेअरिंग होईल आता काँग्रेसची आमची आता यांची आता भेट झाली दिल्लीत भेट झाली आता ते कुठली सीट मागतायत आम्ही आता त्याच्यावर पण चर्चा होईल म्हणजे त्याच्यावर पहिला ते क्लेम करतात आपण त्याचा जो पण विषय आहे त्याच्यामुळे उमेदवार असते अशी चर्चा चर्चा असेल तर मला माहिती नाही त्याची मी दिल्लीला होते त्याच्यानंतर मुंबई संघटनेच्या अध्यक्ष राजकारण केलं दुर्दैव आहे कारण युगेंद्र पवार हे कुस्तीमध्ये अतिशय उत्तम काम करत होते कुस्तीचे कुस्तीचा खूप मोठा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने करत होते राज्यातून लोक तिथे कुस्ती घ्यायचे त्यामुळे मलाही आश्चर्य वाटलं पण त्यांना काढता येतं का नाही हे टेक्निकली बघावं लागेल आणि त्याच्यानंतर पुढे काय ऍक्शन घ्यायची हे बघ मुंबईत बॅन दोन्ही शिवसेना तशीच राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांच्या ग्रुपची सुद्धा मोठी इच्छा आहे की दोन्ही फॅक्शन एकत्र यावं याच्यामध्ये काही पर्सेंट तरी स्कोप तुम्हाला दिसतो का की दोन्ही फॅक्शन एकत्र येतील एकत्र येऊ शकतात की तुम्हाला काही होप आहे त्याच्याबद्दल ते अजिबातच नाहीये हा देश बॅनर मी नाही सांगतो खरंच सांगते देश किंवा पॉलिसी ही संघटनेत आणि पार्लमेंटमध्ये बनते ती बॅनरवर नाही पण आता कुठले कार्यकर्ते आणि आपल्या आमच्या पक्षात असा आहे आमचा पक्ष उभं शरद पवार सगळ्यांनाच ट्वेंटी फोर बाय सेव्हन यांचे पण पाच पाच प्रत्येकाचे फोटो असतील पवार साहेबांवर त्याच्यामुळे आमच्या पक्षामध्ये नॉर्मली सेंटीमेंट बॅनरवर लावायची गरज नाही पवार साहेब ट्वेंटी फोर बाय सेव्हन अवेलेबल असतात जा त्यांना सांगा आणि त्याच्यावर ऍक्शन चांस, ने ने आता मी दुष्काळ आता होणारी अतिवृष्टी आलेल्या आठ खासदारांची सगळ्यांची जबाबदारी आता आठ खासदार त्यांना घर त्यांची गाडी पेट्रोल आता पण नाही आता तिथे जाऊन प्रश्न कसा विचारायचा एक म्हणजे पार्लमेंटमध्ये मग भाषण कशी करायची हे सगळी मोठी प्रक्रिया प्लस विधानसभा प्लस हरियाणामध्ये आम्ही लढणार आहोत प्लस झारखंड बापरे बापरे

मला वाटतं पंचवीस वर्षात प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष येतोच आणि जे आपल्या बरोबर राहिले किंवा आपण ज्यांचे ज्याच्यामुळे जे एकत्र राहिलो ती गोष्ट आम्ही कधी म्हणजे हा पक्ष वाढवण्यामध्ये प्रत्येकाचं मोठं योगदान आहे हे आम्ही मान्यच करतो आणि आम्ही कधी नाकारलेलंच नाही आपकी क्या उम्मीद तो आप आप तो आप है कि सर सकट कर्ज माफी किसानों को रिलीफ मिलना चाहिए सबसे बड़ी बात इसके अलावा पुणे की जो सिचुएशन पुणे में उस पर आप क्या देख रहे हैं सात साल जिनकी सत्ता है उन्हीं भोग रहे हैं हम लोग और क्या है और जिस तरह से क्राइम बढ़ रहा है, ड्रग्स बढ़ रहा है कोई बड़ी गाड़ी में। वो दंगेकर जी ने इतना आगे चला इसलिए तो उस बच्चों को कुछ तो न्याय मिल रहा है ऐसा ना हो जाए कि रिजल्ट में वो दोनों बच्चे की स्टोरी भूल जाए लेकिन दंगेकर जी है तो मेरी बहुत सारी अपेक्षा है उनसे

हम सब की तरफ से और पार्टी की तरफ से श्रद्धांजलि अर्पण करते हुए जिनकी उसमें हत्या हुई है है मौत हुई है। और जी बड़ी विनम्रता से केंद्र सरकार से विनती है कि मणिपुर की घटनाओं परसों जो कल उस बहुत सारी हमारी पार्टी में भी बहुत सारी चर्चा हुई मणिपुर के बारे में फिर से क्राइम और जो अटैक्स है मणिपुर में बढ़ रहे उसके बाद कल जो जम्मू में घटना हुई आठ लाख लोग आर्मी के नेवी के सारे इतनी बड़ी टीम आज जम्मू कश्मीर में है बहुत सारा कश्मीर में कहते हैं कि वैली सब ठीक हो चुकी है लेकिन ये जो नया एरिया है जहां कल अटैक हुआ तो उस पूरे प्रॉब्लम वहां फिर और ये सब हाईवे के इस पार है जो दिल्ली के भी पास वाला जाने के आप जोग्राफिकली देखे तो बहुत चिंता की बात है कि यहाँ है आप फिर से ये तीसरी या चौथी घटना हुई है जम्मू के इसी एरिया में जहाँ इतना बड़ा अटैक हुआ और एक तरफ इस देश में शायद पहली बार ही बारी हुआ होगा कि एक तरफ प्रधानमंत्री शपथ ले रहे थे और एक तरफ एक बस पे इतना बड़ा अटैक अब एक और इम्पोर्टेंट इशू है और क्योंकि आप काफी वोकल रहे हैं स्टूडेंट्स को लेकर नीट के रिजल्ट्स को काफी कॉन्ट्रोवर्सीज उसके अलाउंड तो ये जो आउटसोर्सिंग किया है ना सरकार ने तब से हर एंट्री है तलाटी की एग्जाम से नीट तक सब जगह गड़बड़ चल रही है ये बहुत दुख की बात है कि बच्चे बहुत पढ़ाई करके फैमिली बहुत कष्ट करके करते हैं जिस तरह एग्जाम कैंसिल होती है या तो उसमें गलती होती है इसमें बच्चों का बहुत नुकसान हो रहा है और पहले जब सरकार चलाती थी, थी इससे ज्यादा था आपको याद होगा पुलिस की भर्ती में ऐसी क्यों ये मेगा भर्ती मेगा भर्ती कहती थी ये सरकार कुछ कोई सी भी मेगा भर्ती हुई तलाटी का भी पेपर में भी कुछ ना कुछ कारण चल रहा नहीं आत्मचिंतन होना चाहिए बच्चों का नुकसान हो रहा है ये गलत है जो सिस्टम ही है जो पुराना था वही अच्छा था ऐसे सबको लग रहा है इंटरनल इश्यू ऑफ द इंडिया लोकसभेतील अजून नाही आमचे उमेदवार नाही ठरलेले पण आता महाविकास आघाडीची चर्चा सीट शेअरिंग वर पहिली होईल त्याच्यानंतर उभे त्याच्यामुळे आधी कोण कुठून लढत आहे बघूया नाच म्हणजे कोण म्हणजे काँग्रेसला कुठल्या सीट पाहिजे राष्ट्रवादीला कुठल्या पाहिजे शिवसेना पहिला तो तर नाही नाही खूप आनंदाची आहे काँग्रेस पक्ष हा मोठा पक्ष आहे सगळ्यात मोठा आणि अर्थातच विरोधी पक्ष नेता त्यांचाच होईल आणि योग्य व्यक्ती काँग्रेस पक्ष जबाबदारी देईल त्याच्याबद्दल आमच्या मनात तरी मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष बघायची किंवा धंदेपलट करायची शक्यता आहे का मागणी काही कार्यकर्त्यांकडून करण्यात येते या निवडणुकीच्या निकालानंतर अचानक रोहित पवारांकडे जबाबदारी द्यावी शशिकांत शिंदेकडे जबाबदारी द्यावी सूर जयंत पाटलांच्या विरोधामध्ये असल्यासारखा दिसतोय माझ्या कानावर अशी कुठली गोष्ट आलेली नाही आपल्या प्रवक्त्यांनी ट्विट केले होते किंवा लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे एखाद्या कार्यकर्त्याची इच्छा असेल तर त्याच्यामध्ये शहरात कोणी वालीच नाही अशी स्थिती आहे कुणाच्या घरात पाणी होतं झाडाची फांदी करून काल एका बिवडीचा मृत्यू झालाय वाहतूक होते आणि महापालिकेमध्ये कोणी सत्ताधारी सभागृह असते तो आणि प्रशासन काय करतो की ने असा बटत आहे पालकमंत्री आणि जे कोणी नेते ते ट्वीट करून सांगतात की प्रशासनला काम करायला सुविधा दिलेल्या आहेत काम होत का आणि प्रत्यक्षवर काम होत तर मग काय करायचं हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारला पाहिजे हा ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे कुठलाही सरकार असू दे म्हणजे आमचं असतं किंवा कोणाचंही आज आहे ही नैतिक जबाबदारी सरकारची आहे दोनशे आमदारंचे ट्रिपल इंजिनचा खोक्याचा सरकार केंद्रात सर गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचीच सत्ता आहे ना पहिला पुण्याचं आज जे काही नुकसान झालेलं आहे त्याला जबाबदार फक्त आणि फक्त हे सरकार इथला क्राईम वाढलेला आहे ज्या पद्धतीने ऍक्सिडेंट होतात आणि मोठ्या लोकांना वाचवण्याचं पाप हे करतात त्यानंतर सर्वसामान्य मायबाप जनतेने कष्ट करून लोन काढून गाड्या घेतल्या त्या गाड्याचं फोडणं असेल ड्रग्ज वाढणारे असतील किंवा प्रशासन असतील या सगळ्याचा एक व्हाईट पेपर काढला पाहिजे ना किंवा अकाउंटेबिलिटी तर काहीतरी असली पाहिजे एवढं पाणी तुमचंच कसं सारखं पुण्यामध्ये आणि वारंवार हे होत गेल्या आठ दिवसात तिसऱ्या काही घटना झाली आणि याची जबाबदारी कोण घेणार आणि इलेक्शन का होत नाही कॉर्पोरेशनचं आम्ही किती वर्ष त्याची मागणी करतोय मग या बिचाऱ्या लोकांनी जायचं कुणाकडे आणि मग स्थानिक लिडरशिप जी सगळी आहे का किती आमदार आहे तिथे आठ भारतीय सत्तेतलेच आमदार त्यांचे सहा आहेत ना सात आहेत सात आमदार आहेत <laughs> माझी विनम्र विनंती आहे त्यांना सत्ता तुमच्याच आता कॉर्पोरेशन त्यांच्याकडे जिल्हा परिषद त्यांच्याकडे मंत्रीपद त्यांच्याकडे डिपार्टमेंट सगळी त्यांच्याकडे आता आता एक खासदार आणि सेंट्रल मंत्री केंद्रातला मंत्री पण आहे पुण्यामध्ये आता पालकमंत्री पालक म्हणून जशा पद्धतीने वागायला पाहिजे किंवा त्याच्याकडे जी अपेक्षा आहे त्याच्यामध्ये कमी पडत पालकाची जबाबदारी खूप मोठी आहे तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे थँक्यू सो मच